नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज गुंजाळी या ठिकाणी कॉम्रेड कुमारभाऊ शिरोडकर व कॉम्रेड नारायण ठाकरे यांच्या द्वितीय स्मृतिदिन साजरा करण्यात आला. सविस्तर बातमी अशी की गुंजाळी या ठिकाणी कॉम्रेड कुमारभाऊ शिरोडकर व कॉम्रेड नारायण ठाकरे यांच्या द्वितीय स्मृतिदिन साजरा करण्यात आला. यावेळी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड विजय घाफणे, कॉम्रेड नथुभाऊ साळवे, इंजिनियर झेलसिंग पावरा, कवी व साहित्यिक वाहरू सोनवणे, दादाभाई पिंपळे, जिल्हा सचिव कॉम्रेड श्यामसिंग पाडवी, तालुका सचिव कॉम्रेड रुबाबसिंग ठाकरे, पक्षाचे जिल्हा सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड सुनील गायकवाड, जिल्हा सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड अनिल ठाकरे, कॉम्रेड सुदाम ठाकरे, श्रमिक संघटनेत कार्य केलेले श्री ताराचंद साळवे, कॉम्रेड खाजा वळवी, कॉम्रेड विक्रम वळवी, कॉम्रेड नारसिंग वसावे, बिरसा आर्मी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पाडवी सर, विजूभाऊ, जिल्हा कमिटी सदस्य कॉम्रेड खंडूभाऊ सामुद्रे यांच्यासह अनेक तालुका कमिटी सदस्य व खेड्यापाड्यातील चळवळीला मानणारा वर्ग या ठिकाणी उपस्थित होता. उपस्थितीत प्रमुख वक्त्यांनी कॉम्रेड कुमारभाऊ व कॉम्रेड नारायण ठाकरे यांच्या स्मृतींना उजाळा दिला. सर्वांनी शांततेने अभिवादन सभा पार पाडली. सभेचे अध्यक्ष पक्षाचे राज्य सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड नथुभाऊ साळवे हे होते, तर सूत्रसंचालन कॉम्रेड सुनील गायकवाड यांनी केले, तर प्रास्ताविक भाषण कॉम्रेड अनिल ठाकरे यांनी केले. अत्यंत उत्स्फूर्तपणे कुमारभाऊ अमर रहे, कॉम्रेड नारायण ठाकरे अमर रहे या घोषणाने कार्यक्रमाची सांगता झाली.